प्रशासनामार्फत पंचनामे करा. तर पंचनामे झाले आणि सरकारने घोषणाचे खूप पाऊस झाले का बुवा ही मदत करू, दिवाळी तुमची गोड करू. शेतकऱ्यांना आता अशी परिस्थिती आली आहे का ती काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली आहे. पंचनामे केले, त्यांनी काही पंचनामे अर्धवट केले, काहींचे घेतले, काहींचे नाही घेतले, असे मोगम वरच्यावर फक्त शेतकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
नमस्कार, आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच महिन्यापासून ते सहा महिन्यापासून पाऊस सुरू होता आणि पावसाच्या वातावरणामुळे तसेच ओलितामुळे अनेक खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानी झालेल्या आहेत. खरीप हंगामाच्या पिकांच्या नुकसानी झाल्यानंतर सरकारने पंचनाम्यांचे आदेश काढले, पंचनामे देखील झाले, परंतु दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांची दिवाळी चांगली करू असे सरकारने सांगण्यात देखील आले होतं आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देखील वर्ग करू, परंतु अद्यापपर्यंत काही ठिकाणी पैसे आलेले नाही. काही ठिकाणी पैसे आले परंतु ते नाममात्र पैसे आलेले आहे. शेतकऱ्यांचे नुकसान लाखोच्या घरात आहे आणि पैसे हजाराच्या घरात आलेले आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याशी शेतकरी आहे Nashikमध्ये, आपण शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगाल एकंदरीत नुकसानी झालेल्या शेतकऱ्यांच्या आणि आपल्याला आतापर्यंत भरपाई आली का?
आता जो सुलतानी आणि आसमानी संकट शेतकऱ्यांवर जे आलं त्याचे सरकारने अधिकृत घोषणा केली ती का आपण प्रशासनामार्फत पंचनामे करा. तर पंचनामे झाले आणि सरकारने घोषणाचे खूप पाऊस झाले का बुवा ही मदत करू, दिवाळी तुमची गोड करू. शेतकऱ्यांना आता अशी परिस्थिती आली आहे का ती काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली आहे. आणि आम्ही पण गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे का शासनाचा निदेश म्हणून, निषेध म्हणून आम्ही काळी दिवाळी साजरी करणार आहे. हा,
शेतकऱ्यांच्या नुकसानी झालेले आहे, पंचनामे करून झालेले आहे, दिवाळीच्या अगोदर पैसे टाकू असं सरकारने सांगितलं, आपल्या खात्यावरती पैसे आले का काही तरी?
चाराने कवडी जी घोषणा केली होती त्यापैकी चाराने सुद्धा शासनाच्या वतीने आमच्या खात्यात आलेले नाही.
पिकांच्या काय नुकसानी झालेले आहे आपल्या?
आमचे हंगामी जे पिकं आहे, सोयाबीन आहे, कोथिंबीर आहे, टमाटे आहे, या भरपूर पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.
कोथिंबीर.
आणि शासनाने फक्त सांगितलं का प्रशासनाला तुम्ही पंचनामे करा. पंचनामे केले, त्यांनी काही पंचनामे अर्धवट केले, काहींचे घेतले, काहींचे नाही घेतले, असे मोगम वरच्यावर फक्त शेतकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
काय नाव तुमचं?
विलास माळोदे, आडगाव, Nashik.
काय सांगाल शेतकऱ्यांच्या जे नुकसानी झालेल्या त्याबाबत? दिवाळी आलेली आहे,
शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भाजीपाला असेल किंवा द्राक्ष बाग असेल, टमाटे, त्याच्यानंतर कोथिंबीर, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शासनानं फक्त विदर्भ, मराठवाडा या भागातले अ, प- अतिवृष्टी झाली आणि इकडे सुद्धा Nashik जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात अतिवृष्टी झाली. तर मध्यंतरी दोन ते तीन दिवस पाऊस चालल्यामुळे अतोनात शेतीचं नुकसान झालं, पण शासनाने इकडे लक्षच दिलं नाही, दुर्लक्षपणा केलेलं आहे. त्यांना असं वाटतं त्या भागातल्या शे- शेतकऱ्याचं नुकसान झालं, इथल्या भा- शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्यांनी शासनाने भरपाई द्यावी अशी आपल्या Nashik जिल्ह्याच्या परिसरातील जास्त टमाटे वगैरे पीक आहे, टमाटे आहे, इतर सोयाबीन
कोणत्या पिकांची जास्त नुकसान झाले?
टमाटे झाले, द्राक्ष बागायचे बाग निघू राहिले नाही, पाणी झाडं वाळून गेले द्राक्ष बागाचे,
आहे, टमाटे, द्राक्ष बागा आहेत, द्राक्ष बाग निघू राहिली नाही, सोयाबीन भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे, वालाचे शेंगा वगैरे भरपूर प्रमाणात.
काय सांगाल, द्राक्षाची काय नुकसान झाली?
द्राक्षाचे झाडं वाळून गेले. आता जे छाटले ते द्राक्ष निघू राहिले नाही. शंभर टक्क्यामध्ये वीस टक्के का दहा टक्के सुद्धा द्राक्ष निघाले नाही. बाग तोडायची पाळी येऊ राहिली शेतकऱ्यावर.
शेतकऱ्यांनी द्राक्षाचे देखील पंचनामे आता केलेले आहे, त्याबाबत काय तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
आता पंचनामे केलेले आहे, पण मग आता भरपाई देतं का काय करतं सरकार याचं काही सांगता येईल. ते नुसतं पंचनामे करून गेले, पण ते म्हणते अजून बागच निघाले नाही, का कसं काय मग ते करायचं. वा
काय सरकार सरकारी अधिकाऱ्यांकडून काय सांगण्यात येतं?
सरकारी आडी अधिकारी आता आम्ही तलाट्याकडे गेलो होतो, ते म्हणे अजून बागच छाटले नाही तर निघाले नाही तर ते कसं काय मग पुढे करायचं असं सांगण्यात येतं.
आता तर पंचनाम्याची मुदत संपली आहे, मुदत संपली
हा,
मुदत वाढावी
पंचनाम्याची, मग कधी पंचनामा करणार त्यांना विचारलं तुम्ही?
पंचनाम्याची मुदत संपली.
तसं
नाही, आता ते म्हणा जेवढे झाले तेवढे आम्ही आलो होतो जागेवर, तिकडे पाहिले तुमचा पंचनामा नाही म्हणून असं तसं केलं, झालं सांग
पंचनामे केलेच नाही,
केले आमचा आमचा केला, बाकीच्याचे राहिले, बाकीच्या शेतकऱ्याचे राहिले, काही शेतकऱ्याचे राहिले.
बाकीच्यांचे नाही केले. काही शेतकऱ्यांचे राहिले का? मग त्या शेतकऱ्यांपर्यंत सरकारी कर्मचारी पोहोचले नाही का? शेतकऱ्यांनी माहिती,
आता ती त्यांची त्यांचीच बाजू मांडली त्या कर्मचारी का म्हणते आम्ही तुमच्या बांधावर आलो होतो, आम्ही तुम्हाला तुम्ही नव्हते, या याचा पंचनामा केला त्याचा पंचनामा शेजारी केला, तुम्ही नव्हते, असं आम्ही केली होती महसूल तलाट्याकडे विचारून.
शेतकरी पाहिजे असं म्हणणं होतं त्यांचं,
हा, शेतकरी बा जागा
शेतकरी जागेवर पाहिजे, शेती तर होती जागेवर.
हा जागा शेती तर जागा होती ना.
मग त्या संदर्भात तुम्ही काही विचारणा केली का त्यांना?
आम्ही असंच विचारलं केलं, हेच उडवडूचे उत्तर द्यायचं आणि काय त्यांचं बी हे सांगा का असंच उडवडूचे उत्तर.
उडवाउडीचे उत्तर. या संदर्भात लोकप्रतिनिधीशी तुम्ही संपर्क साधला का?
आमदार आमदार.
तुम्ही आले तुमच्या संपर्कात आहे ना?
बोल.
काय सांगाल
तुम्ही त्याबद्दल आले, तुमच्या संपर्कात आहे का? आमचे पंचनामे वगैरे इतर काही गोष्टी झाल्या नाही किंवा छोटा शेतकरी आहे त्याला काहीच बेनिफिट नाही, आज तो एकदम खालच्या लेवलला गेला आहे, तर त्या संदर्भात अ, तुमच्या समोर लोक लोक तुमच्या माध्यमातून कमीत कमी सरकार तरी जागं होईल का, त्या निमित्ताने आम्हाला दिवाळीचं काही मिळेल का, अ, नुकसान भरपाई मिळेल, या संदर्भात म- आम्हाला तुमच्याकडनं ह्याच अपेक्षा वाटत आहे, बाकी काय.
तुम्ही लोकप्रतिनिधी काय मागणी कराल आमच्या माध्यमातून? नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
हो हो.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
बाळकृष्ण शिंदे. नुकसान भरपाई भरपूर झालेली आहे. अजून अं, भरपाई को- कोणालाच अजून मि- आलेली नाही आणि हे फसवेगिरीचं सरकार आहे, हा, फसवेगिरी करत आहे.
फसवेगिरी करत आहे. या शेतकऱ्यांकडून सांगण्यात येतं का पंचनामे काही शेतकऱ्यांचे बाकी आहे, या संदर्भात काय सांगाल?
हा, बरेचसे बा काही बाकी आहे, जवळजवळ ऐंशी टक्के झाले, वीस टक्के बाकी तसेच
शंभर टक्के पंचनाम्यांचे आदेश सरकारने दिले होते.
आहे. शंभर टक्के झालेलेच नाही.
फळबागा गेलेले आहे, सोयाबीन गेलेले आहे, सर्व पिकं गेलेले आहे.
हो,
शेतकऱ्यांची काळी दिवाळी आहे.
काळी दिवाळी साजरा शेतकरी काळी दिवाळी साजरा करत आहे, काय सांगाल?
हां.
दुर्गम दुर्गम शेतकरी संकट.
फार मोठी नुकसान झालेली शेतकऱ्यांची. आता इतकं पूर परिस्थिती, काहींचे घरं पडले, इतकी फार म्हणजे फार आज परिस्थिती शेतकऱ्यांची इतकी गंभीर आहे की त्यांना दिवाळीचे आज लोक घरात फराळ करताय. शेतकऱ्यांची आज दोन वेळची जेवणाची परिस्थिती अवघड आहे.
तुम्ही द्राक्ष बागायतदार शेतकरी आहात, काय सांगाल द्राक्षाबाबत?
द्राक्ष बागेचा असा विषय झाला की आता सहा महिने तर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे द्राक्ष बाग जी फूट यायला पाहिजे होती ती थांबून गेली.
किती अपेक्षा आहे द्राक्ष बागेला? भरपाईची अपेक्षा किती आहे
आता द्राक्ष बागेचा खर्च जर बघितला तर अपेक्षा तर फार आहे, कमीत कमी पन्नास हजार रुपये एकरी मिळायला पाहिजे.
एकरला?
हो, कारण दीड लाख रुपये तर खर्चच आहे.
पस्तीस हजार रुपये द्रा फळबागेला भरपाई सरकारकडनं हेक्टरला घोषित करण्यात आली.
अहो, हेक्टरी तुटपुंजे आहे, काहीच नाही ना. द्राक्ष बागेच्या मानाने काय तुम्ही सांगा ना. आज जर एक याची रासायनिक खताची गोणी घ्यायला गेले तर तुम्हाला पंधराशे ते दोन हजार रुपये लागतात.
तुम्ही काही वेगळी मागणी कराल का पॅकेजची द्राक्ष बागासाठी
मला तर असं वाटतंय जे फळबाग आहे त्यांचा आणि जे आता ब बाकीचे पिकं आहे यांचा वेगळं एक आहे वर्गवारी केली पाहिजे. द्राक्ष बागेचं नुकसान बघ बघता तर द्राक्ष बागेला कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी दिले पाहिजे एकर.
एकरला? आपल्याशी बोलण्यासाठी दुसरे काय सांगाल? एकंदरीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अद्यापर्यंत आलेली नाही.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आली नाही ती गोष्ट सोडा, परंतु शेतकऱ्यांकडे जे आता जे शिल्लक आहे, केंद्र सरकारने जे हमीभाव जाहीर केले त्या हमीभावाप्रमाणे खरेदी केंद्र कुठं सुरू आहे ते सरकारने सांगावं. एकही खरेदी केंद्र,
कांदा खरेदी केंद्र सुद्धा अद्यापर्यंत Nashik बंद करण्यात आलेले आहे.
मी तेच सांगतो की जे कांद्याच्या बाबतीमध्ये तर धडसोड धोरण सरकारचं पहिल्यापासून राहिलेले आहे, परंतु सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, हा तो सोयाबीनचा हा पश्चिम आपला उत्तर महाराष्ट्रातला गांभीर्याचा विषय आहे की जी मिनिमम सपोर्ट प्राईस आहे ती सपोर्ट प्राईसच्या खरेदी केंद्र सा शासनाने सुरू केलेले नाहीत. शेतकऱ्याला अक्षरशः त्याच्याकडे असलेलं जे असलेलं जे सोयाबीन आहे एक्केचाळीसशे रुपये किंवा जे काय चार हजार आठशे रुपये जी मिनिमम सपोर्ट प्राईस आहे शासनाने जाहीर केलेली, त्याच्यापेक्षा ते अडतीसशे रुपये पस्तीसशे रुपयांनी सर्वसामान्य बाजारात विक्री करून आणि आज घरामधला दोन पैसे खर्च भागवायचा, जे जे गेलं ते गेलंच, परंतु आहे त्यालाही सरकारच्या प्रमाणे जर तुम्ही जर बा बाजारभावाने ते खरेदी करायला तुमचं केंद्र सुरू नसेल, तुमच्याकडे जर नियोजन व्यवस्था नसेल, तर मग सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आता तुम्ही कालचा जर विषय घेतला तर Nashik जिल्ह्यामध्ये दिंडोरी तालुक्यापासून पुढे वणीपर्यंत इतका प्रचंड पाऊस झालेला आहे, म्हणजे आज सुद्धा पाऊस पडतोय, मेला पाऊस सुरू झाला आहे तीन मेला, तर आज सुद्धा पाऊस पडतोय.
बरोबर,
तर शेतकऱ्याला आता शेतकऱ्याला कमीत कमी त्याच्या जर समजा टोमॅटो आहे, टोमॅटोला भावामध्ये इतकी प्रचंड तफावत आहे, चढ उतार चढ उतार, की शेतकऱ्याने कोणतं पीक करावं आणि कोणतं पीक नाही करू. जे आहे ते जे गेलं ते गेलंच आहे, निसर्गाने जे हिरावून घेतलं ते घेतलं, परंतु आता जे आहे त्याला पण भाव नाही आहे. मार्केटमध्ये प्रचंड मालाची आवक आहे, परंतु कुठल्याही शेतकऱ्याला त्याच्या घामाचं जे दाम आहे हे घामाचं दाम त्याला आज मिळत नाही आहे. तर ही जी किमान मिनिमम सपोर्ट प्राईस जी आहे ही केंद्र सरकारने जाहीर केलेल्या भावाप्रमाणे राज्य शासनाने ते त्या ठिकाणी ते केंद्र सुरू करावेत आणि शेतकऱ्याकडून भात असेल, नागली असेल, वरई असेल, सोयाबीन असेल, या पिकांचा आता तो सीझन आहे या लोकांचा, परंतु त्यांच्याकडे जर समजा विक्री व्यवस्था नसेल मग तो खाजगी बाजार कुठेतरी सावकार याच्याकडे जातो, त्याचे शेतकरी शंभर टक्के लूट होते ना.
यात शेतकऱ्याची लूट होते असं म्हणायचं तुम्हाला. बरोबर बरोबर
की तुम्ही जर समजा सात हजार रुपये जर का एक अठ्ठावन्नशे रुपये कापसाचा भाव आहे आणि आज तुमचं खरेदी केंद्र सुरू नाही तर तो अठ्ठेचाळीसशे रुपये गुजरातला येऊन निघतो, म्हणजे त्याच्यामध्ये हजार रुपये तर त्याचे कमी भेटतातच भेटतात, परंतु त्याच्यामध्ये त्याचा वाहतूक खर्च असेल, येण्या जाण्याचं त्याचं भाडं असेल आणि त्या ठिकाणी राहण्याचा खर्च असेल, तर त्याच्यामधून त्याला त्या पांढऱ्या सोन्यामध्ये किती पैसे भेटणार आहेत, अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे सरकारने सर्व सर्व सर्वसमावेशक त्यांनी सरकारने एकवीसशे त्रेपन्न रुपयाचं काल वितरित केलं अशी दूरध्वनी याच्यावरती टी व्हीवरती बातमी झळकली, परंतु उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या विभागांना त्यांनी आतापर्यंत कुठलीही प्रत्यक्ष मदत शेतकऱ्याच्या खात्यात आलेली नाही आहे. याचा सरकारने गांभीर्याने विचार करून त्याबाबत सरकारने खूप खूप गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांची दिवाळी कशी गोड होईल याचा विचार करावा अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
काय सांगाल शेतकऱ्यांच्या पंचनामे हे शंभर टक्के झाले नाही असं बोललं जातं याबाबत?
बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ह्या ओरड आहेत की आमचे पंचनामे झालेले नाहीत. मगाशीच बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की खरं तर शासन हे धोरण ठरवतं, परंतु त्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं असतं. तलाठी असेल, मंडल अधिकारी असेल, आदी कर्मचारी असतील, हे लोक अळमटळम करतात आणि सामान्य जनतेची लूट करतात. प्रशासना शासनाने घोषणा केली आम्ही शेतकऱ्यांना पॅकेज देऊ, पॅकेज दिलं, परंतु ते पॅकेज पोहोचवण्याचं खरं काम हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आहे. तर खरे मुजोर लोक हे प्रशासकीय अधिकारी आहेत. शासनाने तिजोरी रिकामी केली जाते, परंतु ती प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खिशामध्ये जाते का हे शासनाने चेक करायला पाहिजे. जे अधिकारी दिरंगाई करतात, आता आपल्या गावामध्ये असेल या आडगाव पंचकृषीमधील काही तलाट्यांनी काय केलं की जे तोंड पाहून आपले लोकांचे पंचनामे कागद मागून घेतले, अर्ज भरून घेतले, जागेवर काहींचे अर्ज मागून घेतले.
जागेवर पंचनामे केले,
काही लोक शेवटच्या स्थितीवरती गेले असता म्हणे मुदत निघून गेली, कुठेतरी पत्रकारांचा धाक दिल्यावरती त्यांनी काहीतरी त्यांचे अर्ज जमा करून घेतले. ते अशा मुजोर अधिकाऱ्यांना खरं चाप दिली पाहिजे. शासनाने मोठं पॅकेज जाहीर केलं, परंतु ते पॅकेज प्रत्यक्षात शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खिशात जातं का हे शासनाने एकदा बघावं. आणि दुसरी गोष्ट, आता आमच्या बंधूंनी या ठिकाणी सांगितलं की शेतकऱ्यांना हमी भाव द्या, हे प्रश्नच मिटून जातील.
हे चेक करावं.
हमी भाव दिलाय परंतु ते हमी भावाप्रमाणे खरेदी होती का ते पण बघितलं पाहिजे. आज हमी भाव आहे चार साडेचार हजार रुपये आणि तुमचं अडीच आणि तीन हजार रुपयांनी सोयाबीन विकत घेतलं जाते. कसं काय शेतकरी जगणार? द्राक्षाच्या बागात आता हे यांनी एक अनुभव सांगितला की त्या अधिकाऱ्यांना काहीच माहित नाही हो शेतीचं, हे फक्त कागदी घोडे बिरून आलेले आणि खुर्च्या गरम करायला बसलेले अधिकारी असतात. द्राक्ष बाग हा बारा महिने सांभाळावा लागतो हे त्या अधिकाऱ्याला माहिती का? त्याला वाटतं बाग छाटला आणि लगेच बाग छाटल्यानंतर घड आला आणि तो नेऊन विकला मार्केटमध्ये, असं नसतं. सहा महिने आधी त्याची तयारी करावी लागते, खरड छाटणी करावी लागते, त्याला खतं घालावं लागतात. जर शेतकऱ्यांना बारा महिने जर त्या द्राक्ष बागेमध्ये जर पाणी असलं तर तो द्राक्ष बाग पिकणार नाही, त्याच्या काड्या पिकल्या जाणार नाही आणि त्याला त्या काडीला जर घडच नाही आले तर ते पुढे ते डिपिंग कसे करणार, त्याच्यावर फवारणी कसे करणार आणि कसे तो द्राक्ष बाग काढणार. शा शासनाने या अशा अधिकाऱ्यांना थोडंसं प्रशिक्षण दिलं पाहिजे की पंचनामे करायला गेल्यानंतर खऱ्या अर्थाने जसं आपण म्हणतो
ॲग्री ॲग्री ॲग्रिकॉसवालेच अधिकारी असतात, मग ग्राम विभाग, ग्राम विस्तार विभाग असेल, तसेच पंचायत विभाग असेल, तलाठी असतील, हे ग्राम विकास अधिकारीच असतात. मुळात हे कृषी ॲग्रिकॉस असतात.
जरी असले पण तरी मग हे मग जाणून बुजून असे प्रश्न विचारता का शेतकऱ्यांना? तुम्ही म्हणतायत ना की ज्यांना ॲग्रीबेस आहे असे अधिकारी असतात, मग सामान्य शेतकऱ्यांना हे जाणून बुजून त्रास देतात काही? मी पहिलं तुम्हाला तेच बोललोय की शासनाने प्रशासकीय अधिकाऱ्यांना चाप आणा. आता तुम्ही बघा नगरपालिका हद्दीमध्ये बरेचसे गावं आहेत, त्या नगरपालिकेची काय परिस्थिती आहे? नगरसेवक नाहीये, नगरसेवक नसल्यामुळे तिथं स्थानिक प्रशासनावर त्याचं वचक नाहीये, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे वचक नाही ना.
लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासनावरती वचक नाही. ओके, नक्की. आपण काय सांगाल, तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली?
सोयाबीन मे पासून पाणी चालू आहे, मे पासून पाणी चालू आहे, सहा सात महिने झाले सोयाबीन पाणीने पूर्ण कामातून गेलेलं आहे. सरकारने काही भर भरपाई दिली नाही. सरकारने आश्वासन दिलं तर दिवाळीच्या अगोदर तुमची भरपाई देऊ, पंचनामे करू, पंचनामे करायला सुद्धा आलेले नाही. सगळं त्यांच्या व्हॉट्सअपवर पाठवले, पंचनामे झालेले नाही, झालेले नाही, केलेले नाही, आमचे तर करेलच नाही.
पंचनामे जा, जागेवर येऊन पंचनामे केले नाही,
तेवीस झिरो चारमध्ये आम्ही पंचनामा तलाट्यांना पाठवला,
जागेवर पंच फक्त मोबाईलवरती व्हॉट्सअपवर डॉक्युमेंट होते.
व्हॉट्सअपवर पाठवले डॉक्युमेंट, त्यांनी पंचनामा केले, भरपाई आलेली नाही. शासनाने भरपाई द्यावा, शासनाच्या तिजोरीत भरपूर पैसा आहे, पण सगळे गोलमाल चालू आहे.
आपण बघू शकता अनेक शेतकरी हे पंचनाम्यापासून वंचित राहिलेले आहे. सरकारच्या मंत्र्यांकडून आदेश देण्यात आले होते शंभर टक्के पंचनामे करा, शंभर टक्के पंचनामे झाले नाही. शासनाच्या शासनाच्या अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही असा देखील आरोप आहे. शेतकरी नसल्यामुळे जमिनीचा शेत असेल, पिकांची पाहणी देखील शेतकऱ्यांच्या करण्यात आली नाही असा देखील आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.